नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये आता सगळे गेट उचलतात आणि पुन्हा पूजा चालू होते. गुरुजी म्हणतात आता वधू पित्याने पूजा सुरू करायची आहे. तेवढ्यात नीलम येते आणि मल्लिकाच्या कानात बोलते, पाणी आणले उकळतं, बघायचं आहे का? मल्लिका म्हणते माहिती आहे ना काय करायचं ते? तीन ती हो. आता मंदाकिनी आणि बाबा पूजेला बसलेले असतात. गुरुजी म्हणतात बाबा तुम्ही नवऱ्या मुलाचे पाय धुवायचे आहेत. आता मल्लिकाच्या चेहऱ्यावर सोज्वळपणा आणि ती मान हलवत असते. बाबा आता पाय धुण्यासाठी तयारी करत असतात आणि समर त्यांच्याकडे बघत असतो. बाबा म्हणतात समर सर तुम्ही पाय पुढे करा. समर म्हणतो नाही बाबा. आता मल्लिकाचा चेहराच पडतो. बाबा म्हणतात अहो ही रीत आहे, परंपरा आहे. समर म्हणतो वडीलधाऱ्याने असे पाय धुणं माझ्या परंपरेत बसत नाही. अशी रीत काय कामाची, मला अजिबात मान्य नाही. अहो तुम्ही माझ्या वडिलांच्या जागेवर आहे आणि तुम्ही माझे पाय धुवायचे. हा गुरुजी, तुम्ही जर हे सांगत असाल की मी बाबांचे पाय धुवायचे तर मी धुतो. गुरुजी म्हणतात अहो जावायचे पाय धुवायचे असतात. पण काय केल्या समर काय ऐकत नाही. बाबा म्हणतात समर सर अहो धुऊ द्या मला पाय. अहो मी खूप भाग्यवान आहे की माझ्या नशिबी हे आलं आहे. कन्यादान करणं हे खूप पुण्याचं काम आहे. आजी म्हणते पिंट्या हे तुला पण करावं लागणार. अरे तू आदिराला मुलगी मानतोस ना, मग त्या नात्याने तुला पण रोहनचे पाय धुवा लागणार. समर म्हणतो काहीच हरकत नाही, मी तिच्यासाठी काही पण करू शकतो. बाबा म्हणतात हो ना समर सर, तुम्ही आदिराला मुलगी मानता आणि तिच्यासाठी काही पण करायला तयार आहे, मग माझ्या नंदूसाठी मला पण करू द्या. आता मात्र समरला काय बोलावं तेच कळत नाही. आजी स्वानंदीचे हात पकडते आणि तिला म्हणते स्वानंदी आज मी खूप खुश आहे आणि आज सगळा आनंद मला फक्त तुझ्यामुळे मिळतो. माझी खूप इच्छा होती गं माझ्या डोळ्यादेखत माझ्या पिंट्याचं लग्न व्हावं आणि खरंच आज तो दिवस उजडला. बघ ना या बांगड्या तुझ्या हातामध्ये किती शोभून दिसतात. तुझ्या आधीच्या दोन पिढ्यांमधल्या सवाष्णीने मिरवलेल्या बांगड्या आहेत ह्या. जोपर्यंत ह्या बांगड्या हातात आहे ना तोपर्यंत आमच्या घराण्याचा वंश वाढत जाणार आणि आमच्या घराण्याची भरभराट होत राहणार. हे सगळं मल्लिका ऐकत असते आणि म्हणते ह्या म्हातारीने मला नाही बांगड्या दिल्या, हिच्या घराण्याचा मी काही वंश नाही वाढवला. आता वेळ आली आहे हुकमाचा एक्का काढायची. आता बघतेच हे लग्न कसं होतं, ना हे लग्न होणार ना ह्या म्हातारीचा वंश वाढणार. आता नक्की काय घडलेलं असतं हे आपण बघूया. समर आवरतो आणि आजी जाते. आता त्याच्याकडे बघत म्हणते माझा पिंट्या किती राजबिंडा दिसतो. समर म्हणतो बासा आजी, पिंट्या आणि राजबिंडा अगं हे कुठं जुळतंय का? आजी म्हणते राहू दे माझ्या समाधानासाठी, चल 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 मला नमस्कार कर. तेवढे आदिरा येते आणि म्हणते गाईज मी कशी दिसते? आजी म्हणते बघ आली उतवळी नवरी. ती म्हणते मग माझ्या नावातच आहे, बरं मी कशी दिसते? समर म्हणतो चिमणे ये इकडे. आजी बघितलंस आपली चिमणी किती मोठी झाली. त्याच्या आता डोळ्यात पाणी येतं. तो आदिराकडे बघत म्हणतो तू गेल्यानंतर त्या घरामध्ये मी आता कसा राहू, काय करू मी तिथे? आदिरा म्हणते पिंट्या दादा. आजी म्हणते बास बास, अरे पाठवणीच्या वेळी थोडे अश्रू ठेव. आदिरा म्हणते I love you Pintya दादा. आता समर्पण म्हणतो I love you to. इकडे अंजली स्वानंदीला तयार करते आणि म्हणते स्वानंदी खूप सुंदर दिसतेस. तेवढ्यात बाबा येत म्हणतात नंदू माझं आवरलं बरं का. ते आता स्वानंदीकडे बघतात आणि बघतच राहतात आणि म्हणतात नंदू अगं तू किती छान दिसतेस. स्वानंदी म्हणते बाबा आता डोळ्यात पाणी नको. तेवढ्यात रोहन म्हणतो माझं आवरलं बरं का. आणि म्हणतो ताई अगं तू काय सॉलिड दिसतेस. स्वानंदी म्हणते तू पण बरा दिसतोस. तो म्हणतो मी बरा, मग तू पण बरी दिसतेस. ती म्हणते नाही या तू आत्ताच बोलला तू सॉलिड दिसतेस. बाबा म्हणतात रोहन स्वानंदी आयुष्यभर असेच राहा, एकमेकाला साथ द्या. रोहन म्हणतो बाबा तुम्ही ताईची अजिबात काळजी करू नका, मी आयुष्यभर ताईची काळजी घेईल. आणि अहो ती कुठे लांब गेली, आपल्याच जवळ आहे, हो की नाही ताई? आता स्वानंदीला खूप भरून येतं पण ती मान हलवते. बाजूला उभं राहून सुष्मिता आणि मंदाकिनी बघत असतात. मंदाकिनीच्या डोळ्यात पण पाणी असतं. बाबा म्हणतात चला चला पूजेची वेळ झाली आहे. आता आदिरा आणि स्वानंदी शेजारी बसतात. आदिरा म्हणते नंदूताई you looking so beautiful. Swanandi म्हणते तू पण खूप गोड दिसतेस. ती म्हणते thank you सुश, आमचा एक फोटो काढ ना. गुरुजी म्हणतात चला आता आपण गौरीहर पूजन सुरू करूया. तेवढे अर्पिताला फोन येतो. ती बाजूला जाते आणि म्हणते हां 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 कळलं कळलं. इकडे समर मंडपाची पूजा करत असतो. त्यावेळेस मलिका म्हणते सांगितलं. अंशुमन म्हणतो हो हो सांगितलं फोन करून. आता जोरजोरात मंडपाची कमान हलायला लागते. त्यावेळेस रोहन आणि समरने डोळे झाकलेले असतात, पण रोहन डोळे उघडतो तर गेट हलत असतं. आता तो जाम हादरतो. बाबा, मंदाकिनी, आजी, आनंद या सगळ्यांचे डोळे झाकलेले असतात, पण समरच्या अंगावर गेट पडत असतं. याने मलिकाला खूप आनंद होतो आणि ती हसायला लागते. अर्पिता येते आणि स्वानंदी आदिराला सांगते समर दादाच्या अंगावर गेट पडला.
आता मात्र ते शॉकच होतात. अर्पिता म्हणते, पुन्हा अपशकून झाला. हे लग्न ठरल्यापासून समर दादाबरोबर काही ना काही घडतंय, काही कळतच नाही आहे. त्याला जास्त लागलं नसल म्हणजे झालं. आता समरच्या अंगावर गेट पडणार. रोहन पळत जातो आणि गेट पकडतो. यामुळे मलिकाचा सगळाच मूड जातो, पण त्याच्या आवाजाने समर भानावर येतो. आता बाबा आणि आनंद पण गेट ढकलत असतात, पण अंशुमन मात्र मजा बघत उभा असतो. ते बघून समर चांगला शॉक होतो. अधिरा स्वानंदी उठायला लागतात, पण गुरुजी म्हणतात, बसा बसा, असं उठायचं नसतं, असं केलं तर अपशकून होईल, हे शास्त्राच्या विरोधात आहे. शिवाय गौरीहर पूजनाच्या वेळेस बोलूसुद्धा नाही. अर्पिता म्हणते, बापरे स्वानंदी नको उठू बाई, नाहीतर अजून काहीतरी अपशकून व्हायचा. अंजली म्हणते, स्वानंदी मी आणि सुष्मिता जाऊन बघतो. अर्पिता ताई तुम्ही इथे थांबता का, ह्या दोघींना काही लागलं तर? अर्पिता म्हणते, हो हो मी आहे इथे. अंशु म्हणतो, ह्या रोहनला काय गरज होती मध्ये पडायची, तो आता पळत जातो, पण मदत करायच्या ऐवजी तो अजून ढकलत असतो. समर विचारतो, रोहन तू ठीक आहेस ना? तो म्हणतो, हो सर, तुम्ही पण ठीक आहात ना? समर विचारतो, आनंद, आशू, बाबा तुम्ही ठीक आहात ना? बाबा म्हणतात, हो मी ठीक आहे, पण त्यांना मात्र खूप दम लागलेला असतो. तेवढ्यात मलिका विचारते, समर तुला लागलं नाही ना? तो म्हणतो, काकू मी ठीक आहे, मला काहीच झालं नाही. ती हात जोडत म्हणते, देवच पावला. समर म्हणतो, रोहन thank you, आज मी तुझ्यामुळे वाचलो. आजी म्हणते, रोहन बाळा तू वाचवलंच पिंट्याला, तुझे किती आभार मानू रे. रोहन म्हणतो, आजी सर अहो प्लीज तुम्ही माझे आभार मानू नका, अहो तुम्ही इतके फॉर्मल होऊ नका, thank you वगैरे याची काय गरज आहे. समर म्हणतो, ठीक आहे, काहीच झालेलं नाही आहे, चला गुरुजी पूजा सुरू करूया. इकडे मात्र आदिरा आणि स्वानंदी खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढे अर्पिता जाते आणि म्हणते, अजिबात काळजी करू नका, रोहन आणि समर एकदम व्यवस्थित आहे. आता स्वानंदी हात जोडून म्हणते, देवा आता काही विघ्न येऊ देऊ नको, यापुढील कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे. आता मलिका खेळणार शेवटचा डाव आणि आपल्याला माहिती आहे तो नेहमीप्रमाणे फसणार. तो बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.